नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, लोकमतमध्ये आलेली ही न्यूज आहे आणि ही न्यूज दिलेली आहे वर्षा पाटील, महिला व बालविकास अधिकारी, सांगली. तर बघा, ज्या महिला व बालविकास अधिकारी आहेत वर्षा पाटील मॅडम, सांगली जिल्ह्याच्या, यांनी ही बातमी दिलेली आहे आणि लाडक्या बहिणीसंदर्भात ही बातमी दिलेली आहे. तर बघा, याच्यावर चर्चा होणार का असा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. लाडकी बहिणीचे पोर्टल बंद आहे, नव्या बहिणींची नोंदणी ठप्प आहे. त्या संदर्भातच ही न्यूज आहे, त्यामुळे आपण ही न्यूज सर्व सविस्तरपणे पाहणार आहोत. बघा, सांगली लाडकी बहीण योजना सुरू झाल्याला एक वर्ष पूर्ण झाले. गेल्या वर्षभरात आणखी हजारो महिला या योजनेच्या लाभासाठी पात्र ठरल्या आहेत, पण योजनेचे पोर्टल बंद असल्याने नव्याने नोंदणी करू इच्छिणाऱ्या बहिणी सध्या वेटिंगवर आहेत. जून 2024मध्ये योजना सुरू करताना 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिला लाभासाठी पात्र ठरल्या होत्या. नोव्हेंबर 2024मध्ये विधानसभेची निवडणूक होईपर्यंत योजनेच्या लाभासाठीची नोंदणी धूमधडाक्यात सुरू राहिली. निवडणूक होताच पोर्टल बंद करण्यात आले. नारी शक्तीवर ॲपवर होणार, नारी शक्ती जे ॲप आहे त्या ॲपवर होणारी ऑनलाईन नोंदणीसुद्धा सध्या थांबली आहे. नवा फॉर्म स्वीकारला जाणार नाही असा मेसेज दिसतोय. गेल्या 7-8 महिन्यात एकही नोंद झालेली नाही अशी माहिती बालविकास महिला व बालविकास अधिकारी पाटील मॅडम यांनी दिलेली आहे. तर बघा, आत्तापर्यंत 28,614 महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहेत. अतिरिक्त कर म्हणजे अतिरिक्त उत्पन्न, सरकारी नोकरी, दुहेरी योजनांचा लाभ अशा अनेक कारणांनी त्यांना वगळण्याची कार्यवाही वरिष्ठ स्तरावरूनच सुरू झालेली आहे. नव्याने नोंदणीची प्रक्रिया सध्या बंद आहे. शासनाकडून पोर्टल कार्यान्वित झाल्यावर पात्र महिलांना अर्ज करता येईल अशी सुद्धा माहिती यांनी दिलेली आहे. तर आपल्या बालविकास महिला व बालविकास प्रकल्पाच्या ज्या अधिकारी आहेत वर्षा पाटील मॅडम, त्यांच्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, सध्या जे पोर्टल बंद आहे, मी सुद्धा खूप वेळा पोर्टलवर ट्राय केलेला आहे की नवीन फॉर्म भरला जातोय का, पण नवीन फॉर्म भरला जात नाही आहे, ते एरर येत आहे त्याच्यामध्ये, म्हणजेच की वरूनच ही प्रक्रिया बंद आहे. परंतु ज्यावेळेस यांची पूर्णपणे यांची जी प्रक्रिया आहे, जे लाभार्थ्यांनी जे लाभ घेतलेला आहे त्या लाभार्थ्यांना कमी करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नव्याने नोंदणीची प्रक्रिया शासनाकडून लवकरच सुरू होणार आहे अशी सुद्धा माहिती इथं पाटील मॅडम यांनी दिलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.